रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुभाषनगर रोडवर भीषण अपघात, दुचाकी व पिकअपची जोरदार धडक, एकाचा जागीच मृत्यू, एक जखमी. सुभाषनगर रोडवरील रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या पुलाखाली रविवारी सकाळी दुचाकी व कोंबड्या भरून जाणाऱ्या पिकअपच्या झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. मृत व्यक्तीचं नाव इर्शाद रियाज मगदुम, वय बत्तीस, राहणार मुजावर गल्ली मिरज असं असून जखमीचं नाव एराब शौकत देसाई, राहणार मुजावर गल्ली मिरज असं आहे. दोघे जण मोटरसायकलवरून सर्व्हिस रोडने मालगावच्या दिशेने जात असताना सुभाषनगरकडून म्हैसाळकडे कोंबड्या भरून जाणारा पिकअप ब्रिज खालून जात होता. यावेळी दुचाकीने पिकअपला जोरदार धडक दिली. धडकेत इर्शादच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन तो जागीच ठार झाला, तर एराब देसाई गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात इतका भीषण होता की घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
मी सुलेमान रमजान मुजावर, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत टाकळी. आज टाकळी अ, तासगाव बेळगाव हायवेवर अ, टाकळी या ठिकाणी आज एका निष्पाप अ, ज- तरुणाचा अ, हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं, ते इथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं किंवा इथं काही अ, दिशादर्शक किंवा पाटे नसल्यामुळं इथं एखाद्या निष्पाप अ, तरुणाचा जीव गेलेला आहे. आणि याच प्रकारचं अनेक प्रकारे या या हायवे हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं अनेक निष्पाप तरुणांचे, लहान मुलांचे, महिलांचे जीव गेलेले आहेत. या ठिकाणी मला हायवे डेव्हलपमेंटला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी हे जर स्पीड ब्रेकर आणि जर आपले रिफ्लेक्टर असले तर माणूस हळू जातोय. येणारा जाणाऱ्याला माहीत नसतं की डिवायडर कुठं आहे, टनल कुठं आहे, हे माहीत नसल्यामुळं माणूस बेफाम जात असतो, आपल्या धुंदीत, आपल्या विचारात जात असतोय. त्यामुळं माझी विनंती आहे, पोलीस प्रशासनाला पण माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हायवे हायवे डेव्हलपमेंटवाल्यांना आपला हा अभिप्राय कळवावा आणि निष्पाप लोकांचे जीव जाण्यापासून वाचवावं. आणि तसंच या ठिकाणी या हायवे डेव्हलपमेंटवाल्यांचा मी इथं या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि याच वेळेला जर त्यांनी रिफ्लेक्टर आणि जर डिवायडर किंवा स्पीड ब्रेकर नाही केले तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देतो.